नमस्कार, Bhusale's starमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, हे आहे तुरीची डाळ. तर हे तुरीची डाळ गावावरून आणलेली आहे. तर याच्यामध्ये खूपच कण्हेर आहे. कण्हेर म्हणजे जे बारीक असतं, जेव्हा हे चक्कीमधून भरडून आणतात तर त्यावेळेस ह्यामध्ये खूप बारीक असं रगडली बारीक होते ती डाळ. तर जी जी डाळ बारीक असते ती डाळ वेगळी करायची असते आणि अशा पद्धतीनं पाकडून सर्व डाळ एकीकडे आणि डाळीचे चोपटं किंवा कचरा असेल तर एकीकडे असं पाकडायचं आहे. तुरीच्या डाळीत फायबरचे प्रमाण जास्त असते आणि फायबरमुळे पचनक्रिया चांगली होते. तुरीच्या डाळीत पोटॅशियमचे प्रमाण भरपूर असते. रक्तदाब नियंत्रित ठेवण्यासाठी तुरीची डाळ महत्त्वाची असते. यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. तूर डाळ खाल्ल्याने वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. तुरीच्या डाळीत फोलिक ॲसिड असते आणि गर्भाचा विकास होण्यासाठी हा घटक महत्त्वाचा असतो. अशा पद्धतीनं असं पाकडायचं आहे आणि बघा पूर्ण असं बारीक जे कणेर आहे, जे बारीक झालेली डाळ आहे आपली, तर ही डाळ अशी समोर काढून घ्यायची आहे आणि असं हातानं काढायचं किंवा सुपाने असं पुढं करू शकता. ह्या पद्धतीनं असं सर्व डाळ काढून घ्यायची आहे जी बारीक झालेली. आणि जे मोठी अख्खी डाळ आहे ते बघा किती छान झालेली आपली डाळ दिसत आहे तुम्हा सर्वांना. तर बघा इथे मस्त डाळ झालेली आहे सुपामध्ये आणि जे बारीक कणेर आहे ते सर्व मी एका गोणीवरती काढून घेतलं आहे. तर बघा किती मस्त झालेली आहे, जसं की दुकानची डाळ आहे तशी झालेली आहे. बघा पूर्ण डाळ मी करून घेतली आहे. आपली डाळ तयार आहे घालण्यासाठी. तर बघा किती मस्त दिसत आहे. डाळीमध्ये थोडी पाट दिसत आहे. पाट म्हणजे जे काही डाळीच्या वरती जे साल्ट असतं त्याला पाट म्हणतात. तर हे जे पाट काढायचे असेल डाळीची तर आपण काय करायचं आहे, डाळीला निवडायचं आहे. जसं की खाली प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि एक एक असं निवडायचं आहे. जे काय पाट दिसेल ते काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही सर्व पाट काढून श-, काढू शकता. पण मी असं केलं नाही. का नाही काढली डाळीची पाट ते पुढे बघणारच आहोत, म्हणून स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे कळेल. आता हे जे कण्हेर आहे डाळीचा, तर हे कण्हेर काय करायचं तर गावाकडे कसं याची मोकळी डाळ करतात, तर असेच आपण अशी मोकळी डाळ करायची आहे. तर टाकून न देता आपण याची मस्त अशी भाजी बनवूया. बघू शकता तुम्ही बघा किती मस्त असे डाळ स्वच्छ झालेले आहे, मध्ये कचरा वगैरे काही नाही आहे, स्वच्छ असं बारीक डाळ झालेली आहे. तर मी इथे काय करत आहे, इथे एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे, थंड पाणीच आहे, असं धुवून घ्यायचं आहे दोन ते तीन वेळा छान असं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी घालून असं भिजत ठेवायचे आहे. मी इथे थंड पाण्यामध्येच भिजत ठेवत आहे कारण मला वेळ आहे म्हणून दहा ते पंधरा मिनटं भिजलं तरी पुरेसं होईल. मग तुम्हाला जर लवकर घाई गडबड असेल तर तुम्ही काय करायचं आहे की गरम पाण्यामध्ये डाळ भिजू घालू शकता, म्हणजे कसं पाच मिनिटामध्ये आपली डाळ भिजेल. आता आपले दहा ते पंधरा मिनटं डाळ भिजू घालून झालेलं आहे. तर बघा डाळ मस्त असं भिजले, जसं मुगाची डाळ दिसते भिजल्यानंतर तशी अगदी तशीच तुरीची डाळ आपली दिसत आहे. तर बघा हे कण्हेर किती छान दिसत आहे. आता एक मोठा चम्मच तेल घातलं आहे कढाईमध्ये आणि त्यामध्ये जिरं राई घालायचं आहे आणि त्यामध्ये एक दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे आणि कढीपत्ता.
टाकून मस्त असं खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. ह्या मोकळी डाळीमध्ये जेवढे कांदे घालू आपण तेवढं खूप टेस्ट लागते मोकळी डाळ. आणि यामध्ये एक मोठ्या आकाराचा टमॅटो घालत आहे, म्हणजे कसं टमॅटोनं खूप छान चव येते आणि टेस्टी पण लागते भाजी. तर खूपच मस्त असं मोकळी डाळ गावाकडे अगदी आम्हाला रोज अगोदर तेच असायचं लहानपणी, मोकळी डाळ आणि ज्वारीची भाकरी मस्त लागायचे. आताच्या मुलं तुरीची डाळ म्हटलं की खूप कंटाळा करतात, रोज रोज डाळच का म्हणतात, रोज नवीन नवीन भाज्या खावं असं वाटतं मुलांना. आता आपण फोडणीमध्ये काही मसाले घालणार आहोत. तर बघा इथे दोन मोठे चमच लाल तिखट घातलं आहे आणि ते एक चमच हळद घालायचे आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि हे सर्व मसाले असं फोडणीमध्ये सर्व एकजीव करून घेऊयात आणि मस्त परतून घेऊयात. जास्त काही मसाले लागत नाहीत ह्या भाजीला, फक्त आपलं रोजचं जे आहे ते आपल्याकडे. आता या फोडणीमध्ये घालूयात जे आपण दहा ते पंधरा मिनटं तुरीचा कण्हेर भिजवला होता तो घालून घेऊया आणि मस्त असं मिक्स करूया. छान असं सगळं व्यवस्थित पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं गरम पाणी सोडायचं आहे. कधी अशा मोकळी डाळ म्हणा किंवा सुक्या भाज्या म्हणा, अशा सर्व भाज्यामध्ये जर आपल्याला पाणी घालायचं असेल तर गरम पाणीच घालायचं आहे, कारण थंड पाणी घातलं तर काय होईल, आपल्या भाजीची पूर्ण चव निघून जाते. त्यामुळं जास्तीत जास्त वापर आपण गरम पाण्याचाच करायचा आहे. आता आपली मोकळी डाळ शिजत आलेली आहे, पण थोडी गरज आहे पाण्याची, म्हणून मी काय केलं असं एक प्लेट ठेवलं आणि त्या प्लेटमध्ये थंड पाणी टाकलं. म्हणजे कसं आपलं भाजीच्या ज्या वाफेनेच आपलं गरम होतं प्लेटमधलं पाणी आणि तेच पाणी सोडायचं आहे. म्हणजे कसं दुसरं गॅसवरती वेगळं मला ठेवावं लागत नाही आणि आपले कामही सोपं होईल आणि भाजी शिजेल. आपल्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या आहारात तुम्ही डाळ वर्ज्य करू शकत नाही. जर का तुम्ही मग तूर डाळ खा, मूग डाळ खा, चणा डाळ खा, उडीद डाळ खा, कुठलीही खा, पण तुमच्या रोजच्या आहारामध्ये तूर डाळ हे पाहिजेच. आता थोडी कोथिंबीर मस्त बारीक चिरून असं भुरभुरायची आहे त्यावरती, म्हणजे कसं आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते आणि ही मोकळी डाळ खूपच अति चविष्ट आणि खूपच टेस्टी लागते, खमंग असं. तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा आणि करून बघा, अप्रतिम लागते ही मोकळी डाळ. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये आपली मोकळी डाळ शिजून तयार झालेली आहे. तर बघा किती मस्त सुरेख रंग आलेला आहे, बघू शकता. तूर डाळ खाल्ल्याने वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. या तूर डाळीमध्ये पोटॅशियम, मँगनीज आणि मिनरल्स, विटामिन्स, कॅल्शियम, आयर्न हे सर्व मिळतं. तर फ्रेंड्स, खाण्यासाठी आपली मोकळी डाळ तयार झालेली आहे. तर ह्यासोबत चार धान्याची भाकरीसुद्धा बनवली आहे आणि त्यासोबत कांदासुद्धा आहे. आता इथे जे चांगली डाळ आहे ते डाळ कशी घालायची आहे, तर डाळ घातल्यानंतर पाट कसं खायचं, पाट काही जणांना का पाट आवडत नाही तर कसं काढायचं आहे या पाटीला. तर बघा मी इथे डाळ घालत आहे. अशा पद्धतीने डाळ घालून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून वगैरे त्यामध्ये एक चमच तेल घालायचं आहे आणि कुकरला लावायचं आहे.
दोन ते तीन शिट्ट्या करून काढून घेऊयात. पाट निवडत बसण्यापेक्षा तुमचं असं काम सोपं होईल. तर फ्रेंड्स बघू शकता आता आपलं दोन ते तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपली डाळ बघा किती मस्त शिजलेली आहे आणि जे काही डाळीमध्ये पाट होते ते असं एका चमच्यानं काढून घेतली आहे. बघा किती लोण्यासारखी डाळ झालेली आहे आपली, तर शिजली आपली डाळ. तर फ्रेंड्स माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.